चॅनेलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Please subscribe my channel. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या she plans dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये मी पिठोरी अमावस्येची पूजा कशी करतात आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सांगितलं होतं आणि ह्या भागामध्ये आपण पिठोरी अमावस्येची कथा ऐकणार आहोत. कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. कहाणी पिठोरी अमावस्येची. कहाणी पिठोरीची. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोरं मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं, तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथं तिला झोंटिगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथं येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोंटिंग येईल आणि मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्यात करताच मी इथं आले आहे. झोंटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदर का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी माझी सहा वेळा बाळंतपण झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्षे उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून ते मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला हाकलून दिलं. नंतर मी इथं आले. आता मला जगून तरी काय कराय करायचं आहे असं म्हणून रडू लागली. तशी झोंटिंगाची बायको म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नको. अशी थोडी पुढे जा, तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथं एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरांबरोबर घेऊन ये तिथं पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं, तिथंच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या सात स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला. अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. तेव्हा ती सून मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढं तिच्या सातही मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढं तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत करायला सांगितलं. तशी तिनं विचारलं, यानं काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. ती पुढं त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिले. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला हे खोटं वाटलं. अर्ध घटकेनंच पाहू लागला. तो मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला येताना पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ सुनेवर आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हात पाय धुवून घरात आला. सर्व हकीकत तीन सुनेला विचारली. तिनं सारी हकीकत सांगितली. पुढं सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित ती सुखाने नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपूळ संपूर्ण.
कथावाचन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.